पिंपरी चिंचवडच्या मोरवाडीमध्ये दोन डिलिव्हरी बॉयमध्ये डिलिव्हरी फीवरून झालेल्या वादातून दोघांनी आपल्या मित्रांना बोलावून रात्री रात्री उशिरा धुडगूस घातला. भर रस्त्यावर मोठ्याने टोळक्यांनी मोठा आवाज करीत फ्री स्टाईल हाणामारी करताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण घटना येथील एका नागरिकाने आपल्या मोबाईलमध्ये कैद केली. पोलीस घटनेच्या व्हिडिओद्वारे आरोपींचा शोध घेत आहेत, परंतु शहरातील आरोपीमध्ये पोलिसांची भीती आहे की नाही हा प्रश्न यामुळे उपस्थित होत आहे.